स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी प्राप्त झाली की मुळेगाव तांडा गावच्या शिवारात मुळेगाव तांडेसमोर सोलापूर ते हैदराबाद महामार्गावर मुळेगाव तालुका दक्षिण सोलापूर शिवारातील आतिक बाबा दर्गाजवळ मोकळ्या मैदानात एम एच तेरा डी क्यू त्र्याण्णव त्र्याण्णव आयशर कंपनीची गाडी संशयितरित्या थांबली आहे. सदर बातमीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांनी सदरचे वाहन तपासून पाहण्याबाबत पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे आणि त्यांच्या पथकास आदेशित केले. सदर बातमीप्रमाणे नमूद पोलीस पथक मुळेगाव तांडा गावच्या शिवारात मुळेगाव तांड्यासमोर सोलापूर हैदराबाद महामार्गावर आतिक बाबा दर्ग्याजवळ मोकळ्या मैदानात एम एच तेरा डी क्यू त्र्याण्णव त्र्याण्णव आयशर कंपनीचे वाहन संशयितरित्या थांबलेले दिसले. सदर वाहनाजवळ पोलीस येत आहेत हे दिसताच वाहनातील चालक पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला, परंतु पोलिसांनी त्यास गराडा घालून पकडले. सदर वाहनातील चालकास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव संजय गुरुनाथ राठोड वय एकोणपन्नास, राहणार नागनहळ्ळी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर असे सांगितले. सदर वाहनातील माल हा गुलबर्गा येथून मुंबईकडे जाणार होता याबाबत माहिती सांगितली. सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन विभाग सोलापूर विभागाकडील अधिकाऱ्यांनी वाहनातील चौसष्ट गोण्या जप्त केल्या असून सोबत वाहन असा एकूण अडतीस लाख पंचेचाळीस हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरबाबत सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर व तीनशे अठ्ठावीस सह अन्न सुरक्षा व मानद कायदा दोन हजार सहाचे कलम सव्वीस दोन प, सव्वीस दोन प प, सव्वीस दोन प अ, सत्तावीस तीन, तीस दोन एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी चालक संजय गुरुनाथ राठोड यास न्यायालय सोलापूर इथे हजर केले असता एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण हे करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे व पथकातील सहाय्यक पोलीस फौजदार Shrikant Gaikwad, police head constable Parshuram Shinde, Salim Bagwan, police constable Ghorpade, Samarth Gajare, Suraj Ramgude यांनी बजावली.